बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक आचार्य चतुरसेन लिखित कादंबरी गोली. मराठी अनुवाद सौ अस्मिता कुलकर्णी. प्रकरण नववे. कशीबशी मी कुंवरीच्या रंगमहालाच्या द्वारापाशी पोहोचले. मला बघताच भूरसिंग दादा उठून उभे राहिले आणि माझ्याकडे एकटक बघू लागले. मला पाहिलं की त्यांच्या कपाळावर अठ्या पडल्या होत्या. त्यांच्या हातात नंगी तलवार होती. क्षणभर केसर थबकलीच, पण मी मात्र धावत दद्दांच्या गळ्यात पडले आणि धाय मोकलून रडू लागले. काही क्षणानंतर मला जाणवलं की माझ्या डोक्यावर अश्रूंचे गरम थेंब बरसत आहेत. दद्दा रडत होते. मी नजर उचलून वर पाहिलं तर त्यांची दाढी अश्रूंनी भिजून चिंब झाली होती. भरल्या डोळ्यांनीच मी त्यांच्या लाल भडक डोळ्यांकडे पाहिलं आणि हुंदके देत म्हणाले, दद्दा, त्यांनी काही खाल्लं पिल्लं तरी का? कसं सांगू बेटा, मग तिथे त्यांच्याकडे कोण बघतंय? त्यांची कोण काळजी घेतंय? राणी बिटी एकटीच आहे हात आणि एक मात्र नोकराणी तिथे आहे. मी जाऊ दद्दा? कशी जाशील बेटा, हुकूम नाहीये. माझ्यासाठी हुकूम? मला हुकूमच तसा आहे बेटा. बेटा, मी धर्मबंधनानं जखडलो आहे. दातांचं मीठ खाल्लंय जे माझ्या रक्ताच्या प्रत्येक थेंबात आहे. राणी बिटियावर अन्याय तर झालाच आहे. तिची एक मान मर्यादा आहे आणि माझा देखील एक धर्म आहे. राणी बिटियाच्या मान मर्यादेचं रक्षण करणारा मी एकटाच रक्षक इथं आहे. ती तर माझी धर्माची बेटी आहे. मी पण तुमची बेटी आहे दादा. हो बेटा, हो. राणी बिटियाला आणि तुला दाता कधीच वेगळं मानत नव्हते, हे मला चांगलंच ठाऊक आहे. तुम्ही सुद्धा कधी तसं मानलं नाहीत बेटा. मी तरी कसं काय मानणार? राणी बिटिया माझी धर्मकन्या असली तरी तू तर माझ्या माईची कन्या आहेस. माझ्या डोक्यावरून दद्दाने हात फिरवला आणि स्वतःचे अश्रू पुसले. मी म्हणाले, दद्दा, खरंच माझा तीळ मात्रही यात अपराध नाही.
ते तर मलाही माहीत आहे. आणि तरीही कुंवरीनं माझी कातडी सोलून काढायची आज्ञा दिली तरी मला दुःख नाही होणार. काय वाटेल ते झालं तरी मला त्यांच्या सेवेत गेलंच पाहिजे. मला मला आत जाऊ दे दद्दा. बेटा, हुकूम नाहीये माझ्यासाठी, ती हुकमाची बातच नाहीये दद्दा. मी मी त्यांना समजून घेईन. जरा विचार करा ना दद्दा, या अशा कठीण प्रसंगात त्यांचं आपलं असं कोण आहे? त्यांच्या काळजाचे तुकडे तुकडे झालेत. त्यांच्या स्वभावाची मला चांगलीच कल्पना आहे. अन्नाचा कण तर सोडाच, पाण्याचा थेंबही त्यांनी मुखात घातला नसेल. असं असताना मी त्यांच्यापासून लांब कशी राहू? मला जाऊ द्या दद्दा, नाहीतर माझं मस्तक तुमच्या हातातल्या या तलवारीनं उडवून कुंवरीकडे घेऊन जा तुम्ही. जा बेटा, जा जा. तोंड वळून मी केसरकडे पाहिलं. दद्दा म्हणाले, नाही नाही, तू तेवढी आत जा. मी आत गेले. भीती आणि आशंकेनं माझं मन भरून गेलं होतं. असं वाटत होतं की तप्त निखाऱ्यावर मी अखंड जळत आहे. रंगमहालाच्या त्या भागात भयान शांतता होती. सर्व खिडक्या झरोखे तावदानं बंद होती. एकही दासी, नोकरानी, गुलाम, चाकर, कारभारी, सेवक कोणी म्हणजे कोणीही तिथे नव्हतं. माझ्याच पावलांच्या आवाजाची मला भीती वाटत असतानाच अतिशय हळूहळू पावलं टाकत मी कुंवरीच्या शयनगृहाच्या एका बाजूला जाऊन पोचले. तिथेही निरव शांतता होती. कान देऊनही मला तिथे कुणाचंही अस्तित्व जाणवलं नाही. इकडे तिकडे पाहिलं. सुना सुना दिवाणखाना पार करून मी आतल्या दालनात पोचले. समोरच्या एका झरोक्यापाशी चटईवर एखाद्या पुतळ्यासारखी निर्विकार चेहऱ्यानं कुंवराणी बसलेली मला दिसली. जिथे एखादाही तारा नसतो अशा उषेच्या पहिल्या किरणासारखी मला ती भासली. एक साधी पांढरी साडी तिच्या अंगावर होती. डोळे सुजलेले होते, पण त्यात टिपूस देखील नव्हता. मला बघताच तिच्या ओठावर एक हलकंसं हसू आलं. मला म्हणाली, ये ना ग. अकल्पित अशी साद, तर्का पलीकडचा तो स्वर आणि सगळंच कसं अनाकलनीय. माझे पाय लडखडले, मस्तक फिरू लागलं. जणू सगळं आभाळच धर्तीवर कोसळत होतं. मी तिथेच खाली पडले. धावत येऊन कुंवरीनं मला कुशीत घेतलं आणि मृदू स्वरात ती म्हणाली, लागलं तर नाही ना? डोळे विस्फारून मी तिच्याकडे पाहिलं आणि दोन्ही हाताने तिला पकडून म्हणाले, अन्नदाता, भुरसिंह दद्दांना मी म्हटलं की माझं शिर उडवून आपल्या सेवेत आपल्या चरणांची पेश करा. वेडी कुठली, असं कधी असतं का? तशीच मंद स्मित रेषा तिच्या ओठावर अजूनही होती. माझी वाणी जड होत होती. मला आधार देऊन कुंवरीनं उठवलं आणि खिडकीपाशी बसवत म्हणाली, दासीला बोलवू का? नको अन्नदाता, पण माझी एक प्रार्थना आहे. एकतर तुमच्या चरणांपाशी राहण्याची मला अनुमती मिळावी, नाहीतर माझं डोकं उडवण्याची आज्ञा व्हावी. नपेक्षा मी जहर खाऊन माझं जीवन संपवून टाकीन. कुंवरीच्या ओठावरचं स्मित पुसलं गेलं. मला म्हणाली, चंपा, तुला तर माहीतच आहे की मी किती नासमज आहे. अगदी तुझ्यापेक्षाही जास्त नादान, मूर्ख आणि बावळट आहे मी. आणि आता तू हेही पाहत आहेस की मी किती किती अभागिनी, दुर्दैवी आणि असहाय्य आहे ते. माझ्यावर कठीण प्रसंग उदरला आहे आणि मला माझा धर्म निभावून न्यायचा आहे. मी मी एक राजपूत कन्या आहे, एक स्त्री आहे आणि मला माझ्या पिताजींच्या इभ्रतीची जाणीव आहे. या सगळ्यांचा विचार करूनच मी माझा मार्ग निश्चित केला आहे. तू माझी अतिशय प्रिय अशी बहीण आहेस. नेहमीच मला मदत करणारी माझी अंतरंग सखी आहेस तू, आणि आता तर माझी सेजेची देखील सखी आहेस तू. मग आता तू असं वागलं पाहिजेस ज्यामुळे मला माझ्या धर्माचं पालन करता येईल, ज्यात तुझ्यामुळे कसलंही विघ्न येणार नाही किंवा बाधा येणार नाही. मी मी तसंच करेन अन्नदाता. मग तू तुझ्या महालाकडे परत जा. या पुढे इथे येण्याचा किंवा मला भेटण्याचा मुळीच प्रयत्न करू नकोस. इथे काहीही घडू दे, कसलेही बरे वाईट प्रसंग घडू देत, तू त्यांच्याशी तुझा संबंध मुळीच जोडू नकोस. बस एवढंच माझं सांगणं आहे तुला. अन्नदाता, आपल्या सगळ्या आज्ञा मला मान्य आहेत, पण आपल्या चरणांपासून मात्र मी मुळीच दूर राहू शकणार नाही. मला आपल्या सेवेत राहू दे. चांगलं वाईट जे काही होणार असेल ते एकत्रच होईल. नाही नाही, असं नाही होऊ शकत. मला माझ्या मर्यादांचं रक्षण स्वतःलाच करावं लागणार आहे व तुला तुझ्या धर्माचं पालन करायचं आहे.
मी मी माझ्या जीवाची बाजी लावेन अन्नदाता. हे बघ, आपल्यासारख्या अभागिनी स्त्रियांचं जगणंच असं आहे. असे प्रसंग येत राहतात, घटना घडत राहतात. कधी कधी अशा वेळी जीवाशी खेळावं लागतं. पण हकनाक आत्मघात करून घेणं म्हणजे कायरताच आहे ती. रागावू नकोस, पण सगळ्या गोष्टींचा नीट विचार कर. मागचा पुढचा सारासार विचार कर. पण मी मी आपल्या चरणांपासून दूर कशी काय राहू शकणार? माझ्या मनात तू आहेसच, पण तरीही तू माझ्याजवळ राहणार नाहीस हे मात्र खरं. तू माझ्याजवळ राहण्यानं मी ठरवलेल्या मार्गानं जाण्यात अडथळे तर येतीलच, पण तुझंही त्यात काही कल्याण होणार नाही. परंतु तुमच्या अशा अवस्थेत मी तुम्हाला एकटीला कशी टाकू शकेन? तुझं माझ्यावर किती प्रेम आहे हे मला माहीत आहे. तुझं हे प्रेमच तर माझं व्रत पूर्ण करण्याला बळ देणार आहे. तेव्हा तू ज्या परिस्थितीत जशी राहशील, माझ्यावर मात्र तुझं असंच निरंतर प्रेम राहू दे. बस, ह्याचमुळे माझी तपस साधना, माझ्या व्रताची पूर्तता होईल बघ. यावर मी काय बोलणार होते आणि काय करणार होते मला काही सुचतच नव्हतं. माझ्या डोळ्यांतून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या आणि त्यांच्या कुशीत तोंड लपवून मी रडू लागले. माझं मन शांत होईपर्यंत त्यांनी मला तसंच रडू दिलं. खूप वेळ रडून झाल्यावर मी त्यांच्याकडे पाहिलं. शरदाच्या चांदण्याप्रमाणे त्यांच्या चेहऱ्यावर निर्मळ तेजस्वी प्रकाश किरण झळकत होतं. मी कधीही त्यांना इतकं सुंदर, इतकं देखणं पाहिलं नव्हतं. त्यांच्या मुखावर एक असं तेज, झळाळी आणि आगळे सात्विक भाव चमकत होते, ज्याच्या समोर माझा रूपगर्वितेचा सगळा अहंकार, ताठा, रुबाब त्या क्षणी गळून पडला. एक टक मी त्यांच्या त्या आगळ्या सौंदर्याकडे बघतच राहिले. हसून मृदू आवाजात त्या म्हणाल्या, असं काय पाहतेस माझ्याकडे? हं? हेच की आपल्या या तेजापुढे मी एखाद्या कसपटा समान आहे. अगदी धुळीच्या कणा एवढी सुद्धा नाहीये मी. हट वेडी, जा जा तू. पण अन्नदाता, अन्नाचा एक कण देखील आपण तोंडात घेतला नाही. इतकंच काय, पाण्याचाही थेंब आपण स्पर्शला नसणार. मी आपल्यासाठी भोजन तयार करते. आपण ते थोडंसं उष्टावलं की मग मी जाईन.
हे तर सगळं दाता आल्यावरच घडेल. नाही सरकार, आपण असं निराहार नाही राहू शकत. माझं डोकं आपटून मी इथेच प्राणत्याग करेन. ठीक आहे, पण त्यासाठी माझी एक अट आहे. एका अटीवर मी स्वीकारेन हे. तू यापुढे इकडे कधीही येणार नाहीस याचं वचन दे तू मला. म्हणजे सरकार, आपण माझा त्याग करणार? असली कठोर सजा या अभागिनीला नका हो देऊ. ही सजा नाही अगं, तुझ्या आणि माझ्या भल्यासाठीच मी हे सांगते आहे. बघ, मागचा पुढचा विचार कर. तू जर समजून उमजून घेतलंस तर यात तुझंही भलंच दिसेल. पण मग आपल्याकडे कोण लक्ष देणार? आपली कोण काळजी घेणार? मी स्वतःच घेईन. त्यासाठी मला कुणाचीही आवश्यकता नाही. पण तुम्ही तर तुमच्या सगळ्या दासदासी नोकरांना दूर केलं आहे. ते ठीकच आहे चंपा. एक दासी जी माझ्या सेवेत आहे ती पुरेशी आहे मला. तुमच्या या बोलण्याने माझा जीव कासावीस होतोय. माझा प्राण कंठाशी येतोय सरकार. तुझ्या या प्रेमावर तर माझा सगळा भरोसा आहे चंपा. तुमच्या चरणांपासून मला दूर लोटू नका हो सरकार. मी तुम्हाला सोडून नाही राहू शकणार. तू दूर कुठे आहेस? तू तर माझाच हिस्सा आहेस ना. तुम्ही तुम्ही अशा निष्ठुर कधीच नव्हतात सरकार. यात कसली आली आहे निष्ठुरता? मला ज्या कठोर व्रतांचं पालन करायचं आहे त्याच्या मान मर्यादेची गोष्ट आहे ही. मग केसरला तरी ठेवून घ्या. नाही, ती तुझ्या सेवेत राहील. तिच्याशिवाय तुझं पान देखील हलणार नाही. तुलाही कदाचित कठीण प्रसंगाला तोंड द्यावं लागेल. मी सगळं एकटीच भोगेन सरकार. नाही, तुझ्या भल्यासाठी केसरनं तुझ्यापाशी राहणंच जास्त योग्य आहे. हो, आईनं बराच विचार करून ही तिला तुझ्याबरोबर पाठवलं आहे ना. पण सरकार, आम्ही तर सगळ्याच तुमच्या सेवेसाठीच आलो आहोत ना. ते ठीक आहे, वेळ पाहून हे सगळं घडतच असतं. मी तर सर्वांनाच माझ्या सेवेतून मुक्त केलंय. आता यावर मी पुढे काय बोलावं मला काही सुचेच ना. माझ्या डोळ्यात पुन्हा अश्रू जमा झाले. मी म्हणाले, मी भोजन बनवू की रसोई घरातून मागवू? तूच बनव. एकटी बनवू शकशील? त्यात काय एकटीनं न करण्यासारखं अन्नदाता. इतकी काही मी निकम्मी झाली नाही.
पटकन आंघोळ करून तिथं जे सामान होतं त्यातूनच मी भोजन बनवलं. साधारणच झाला होता स्वयंपाक. ठाकूरजींना नैवेद्य दाखवून मी संकोचानं थाळी घेऊन त्यांच्याकडे गेले. आपल्या मोठ्या मोठ्या पापण्या वर उचलून त्या म्हणाल्या, आधी भूरसिंह दद्दांना देऊन ये, ते देखील कालपासून निराहार आहेत. अन्नदाता, तुम्ही घ्या जेवून, मी त्यांना थाळी नेऊन देईन. अगोदर नाही, तू स्वतः तिथे जाऊन त्यांना जेवायला घाल. सेवकाची काळजी त्याचे मालक अशीच तर घेतात. कुमारीच्या या गुणावर मी लुब्ध झाले. मोठ्या कष्टानं मी दद्दांना मनवलं आणि त्यांना जेवू घातलं. हे झाल्यावर दुसऱ्या थाळीत भोजन वाढून घेऊन मी कुमारीजवळ गेले. त्या मला म्हणाल्या, ये ये, तू पण बैस, आपण दोघी बहिणी मिळून एकत्रच भोजन करूयात. अन्नदाता, हे कसं शक्य आहे? तुम्ही जेवायला बसा. तुमचं राहिलेलं उष्ट अन्न देखील मला प्रसाद म्हणून पुरेसं आहे. उष्टा प्रसाद कसला वेडे, चल बैस माझ्याबरोबर. मी प्राण त्यागेन, पण ही बेदबी आणि अमर्यादा माझ्याकडून कदापि होणार नाही सरकार. असं कधी होतं का अन्नदाता? हे बघ, तुला कळत नाहीये की आता तुझं आणि माझं काय नातं आहे ते. तू विसरून गेलीस काय की तू आता माझ्या सौभाग्याची देखील वाटेकरी आहेस ते? मग आपण दोघी वेगळ्या कुठे आहोत? चल ये बैस. नाही अन्नदाता, नाही. तर मग मी काही अन्न ग्रहण करणार नाही. असा अन्याय नका करू सरकार. असं म्हणत मी जमिनीवर पडून त्यांच्या पायावर लोळणच घेतली. आयुष्यात आपण दोघी परत एकत्र येऊ किंवा नाही कुणास ठाऊक. आपण दोघी एकत्र असण्याचा आजचा हा क्षण पुन्हा कधी येईल की नाही काय माहीत. हट्टीपणा करू नकोस. मला ज्यामुळे आनंद मिळेल असं कर बघू आता. माझा हात पकडून त्यांनी मला उठवलं. आपल्या हाताने थाळीतून एक घास घेत मला भरवला आणि त्याबरोबरच त्यांच्या मुखावर हास्य पसरलं. अन्नदातांबरोबर एकाच थाळीत भोजन करणं मला भागच पडलं. कोणा गोली गुलामाच्या नशिबात हे भाग्य लाभलं असणार? त्यांनी म्हटलं होतं तसं आयुष्यात आम्ही यापुढे कधीच भेटणार नव्हतो, कधीच एकमेकींचं तोंड पाहणार नव्हतो. किती अद्भुत गोष्ट ही आणि तितकंच परखड सत्यही. त्यानंतर पुढे अठरा वर्ष जोपर्यंत त्या जिवंत राहिल्या आम्ही दोघीही एकाच रंगमहालात राहिलो, पण मला त्यांच्या नखाचं देखील दर्शन होऊ शकलं नाही.
खरं तर एकदा तरी त्यांचं दर्शन व्हावं यासाठी कित्येकदा मी माझ्या जीवावर उदार होऊन प्रयत्न केले, पण व्यर्थ. त्यावेळी मला माझ्या त्या अल्लड आणि अजान वयात याची जाण असणं, त्या प्रसंगांचं भान असणं कसं शक्य होतं? माझ्या पुढील आयुष्यात कोणकोणत्या अतर्क्य घटना घडणार आहेत याची तरी सुतराम कल्पना मला होती का? कुंवरीनं अगदी थोडंसंच खाल्लं आणि मी तर लज्जेनं शर्मेनं अर्धमेली झालेली. काय नि किती खाणार? जेवण संपल्यावर त्या म्हणाल्या, आता तू इथून जा चंपा. कदाचित कदाचित तुझी नि माझी ही शेवटचीच भेट असेल. यापुढे तू कधी इकडे येण्याचा प्रयत्न करू नकोस. हा कसला हुकूम करताय अन्नदाता? पण यावर काही न बोलता त्याने मला उठवून आपल्या बाहुपाशात घेतलं. आपल्या गळ्यातील मोत्यांची माळ काढून माझ्या गळ्यात घातली. मग माझ्या कपाळाचं चुंबन घेऊन त्या म्हणाल्या, कळत नकळत माझ्याकडून झालेल्या सगळ्या चुका माफ कर चंपा. आणि तू कधीही असं समजू नकोस की तू माझ्यापासून लांब आहेस. तू तू सदैव माझ्या हृदयात राहणारच आहेस. काय बोलणार मी आता? शिळेसारखी माझी अवस्था झाली. काहीतरी सांगायचं होतं पण पण सांगू शकले नाही मी. मला तसंच जवळ घेत त्या द्वारापर्यंत घेऊन आल्या. व्याकुळ होऊन मी किंचाळलेच. मी मी येणार अन्नदाता. तुम्ही माझा त्याग नाही करू शकत. मला मला दूर लोटून नाही देऊ शकत. यावर त्याने एक हलकसं स्मित केलं आणि एक जीव एक दिल आणि एक हृदयाच्या आम्ही एकमेकींपासून विलग झालो. रंगमहालातून मी बाहेर आले मात्र माझ्या डोळ्यांपुढे अंधार पसरला. केसर मला कवेत घेऊन निघाली होती. आपल्या महालात पोचल्यावर अर्धवट ग्लानीतच मी मंचकावर पडले. दिवस रात्र कशाचंही मला भान नव्हतं. मागचा पुढचा कसलाही विचार करण्याची शक्तीच माझ्यात राहिली नव्हती. असं वाटत होतं की माझ्या मस्तकातून माझा मेंदू कुणीतरी बाहेर काढून फेकून दिलाय जणू. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.